आपण हा जनजागृती अभियान राबवत आहोत, पण वर्षभर सातत्याने HIV एड्सच्या संदर्भामध्ये आपण या जिल्ह्यामध्ये हा जिल्हा नव्हे, हा राज्य नव्हे, हा भारत HIV मुक्त करण्याचा सगळेजण प्रयत्न करतोय. आणि म्हणून
अरे या ना इकडे, यांना कुठे बॅनर आहे? त्यांच्याकडून बॅनर घ्या. पकडो बॅनर डायरेक्ट.
एक हात नाही, दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात. आणि आमच्या या पथनाट्यात सहभागी व्हायचं सगळ्यांना. टाळी वाजवून.
आणि माझे आणि माझ्या जवळच्या
आणि माझे आणि माझ्या जवळच्या
सर्वांचे HIV पासून रक्षण करू.
HIV पासून रक्षण करू.
HIV सह जगणाऱ्या व्यक्तीची काळजी घेऊ.
सह जगणाऱ्या व्यक्तीची काळजी घेऊ.
त्यांना मदतीचा हात देऊ.
त्यांना मदतीचा हात देऊ.
तसेच त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मदत करू.
तसेच त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मदत करू.
कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती
कोणतीही HIV सह जगणारी व्यक्ती कामाच्या ठिकाणी, शाळेत, महाविद्यालयात, रुग्णालयात
कामाच्या ठिकाणी, शाळेत, महाविद्यालयात, रुग्णालयात आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव करणार नाही.
आढळल्यास त्याला कलंकित समजून भेदभाव करणार नाही.
काय सांगाल, आज जागतिक एड्स दिन आहे, काय नियोजन होतं?
मी डॉक्टर रेश्मा उपाध्ये, मी मेडिकल ऑफिसर म्हणून ART सेंटरमधून काम करते गेल्या 12-13 वर्षापासून. आज जागतिक एड्स दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे सिव्हिल हॉस्पिटल जळगावमध्ये. ह्याच्यात जनजागरण झालं. पथनाट्याच्या दृष्टीने करून की लोकांना, मुलांना अवेअरनेस क्रिएट केला गेला आणि ह्यासाठी सगळे मान्यवर सिव्हिल हॉस्पिटलमधले आले होते. त्याच्यानंतर आता रॅली रॅली काढण्यात आलेली आहे आणि अनेक पथनाट्याच्या माध्यमामुळे हा एड्स साजरा के सा साजरा दिन साजरा केला गेला. ह्याच्यामध्ये आता NACP 5च्या दृष्टीने जो आमचा लोगो आहे की मार्ग हक्काचा, मार्ग सन्मानाचा, हे पण शिकवण लोकांना दिली गेली.
काय सांगाल, काय नाव तुमचं? आज
मी डॉक्टर अनुपमा जावळे, मी मेडिकल ऑफिसर आहे सिव्हिल हॉस्पिटल जळगाव येथे ART सेंटरमध्ये. इथे सगळं HIV positive रुग्णांची मोफत ट्रीटमेंट केली जाते आणि तपासणीसुद्धा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये फुकट केली जाते. आज 1 डिसेंबर हा जागतिक एड्स दिन म्हणून साजरा केला जातो आणि दरवर्षी साजरा केला जातो. यावर्षीचं स्लोगन आहे मार्ग हक्काचा आणि मार्ग सन्मानाचा. म्हणजे HIV positive पेशंटला कुठेच कामाच्या ठिकाणी किंवा हॉस्पिटलमध्ये किंवा इतर ठिकाणी कुठेही डिस्क्रिमिनेशन नाही व्हायला पाहिजे. त्यांना त्यांचे हक्क मिळायला पाहिजे आणि त्यांना समाजामध्ये कुणीही सन्मानाची वागणूक मिळायला पाहिजे, असं यावर्षीचं स्लोगन आहे. HIVच्या बाबतीत अवेअरनेस दरवर्षी 1 डिसेंबर एड्स दिनाच्या निमित्ताने नॅको, नॅशनल एड्स कंट्रोल सोसायटीकडून हा पूर्ण भारतभर साजरा केला जातो आणि समाजामध्ये HIV विषयी सगळ्यांना माहिती देण्यात येते आणि जनजागृती करण्यात येते.